नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती बार्शी सोयाबीन लोकल, आवक तीन हजार आठशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे त्रेसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शहात्तर रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक चार हजार नऊशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल, आवक एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे चोपन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार बावन्न रुपये क्विंटल. पुसद सोयाबीन लोकल, आवक नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक अकराशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा सोयाबीन लोकल, आवक चार हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक एकशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार साठ रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक पाचशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक चार हजार नऊशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल, आवक पाचशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सव्वीस रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक नऊशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव सोयाबीन लोकल आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चौतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ब्याऐंशी रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक तीनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कंधार सोयाबीन नंबर वन आवक सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर वन आवक पाचशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक तीनशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीन चव्हाण पांढरा आवक एकशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक नऊ हजार दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चोवीस हजार दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोन हजार सहाशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. अरवी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीन हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पाच रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक आठशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल.
बीड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चारशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे तेरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सातशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वर्धा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. भोकर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक आठशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पाच हजार नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जामखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सातशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे गेवराई सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीनशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. परतूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोनशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकोणीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल.